Chalbhava cityचा फायनली पहिला पहिला एपिसोड प्रदर्शित झाला. म्हणजे ग्रँड प्रीमियर नंतरचा पहिला एपिसोड पाहण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र उत्सुक होता आणि पहिल्या एपिसोड पाहिल्यानंतरच महाराष्ट्राच्या हाती कदाचित निराशा आली आहे असं मला सध्या तरी वाटत आहे. नक्की कसा होता पहिला एपिसोड आणि हा शो पुढे कसा जाणार आहे याबद्दल चर्चा करूया. चला आजच्या रिव्ह्यूची सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि तुम्ही पाहताय 7 स्टार मराठी. खूप चर्चेनंतर चल भावा सिटीचा पहिला एपिसोड काल प्रदर्शित झाला आणि पहिल्या एपिसोडमध्ये कंटेस्टंटला घरामध्ये एंट्री दिली. आता 12 गावाकडली मुलं आहेत, त्यांना टेक्नॉलॉजीनं सज्ज असलेलं घर दाखवण्यात आलं. आता या पोरांनी अशा प्रकारचं घर याआधी कधीही पाहिलं नसल्यामुळे त्यांच्यामध्ये उत्सुकता येणं हे साहजिकच होतं. पण या उत्सुकतेला कॉन्टेंट बनवण्याचं काम झी मराठीने केलं. झी मराठीला असं वाटलं की गावातली कान्याकोपऱ्यातील तळाघरातली पोरं आपण आणूया इकडे आणि त्यांना अशा प्रकारचं घर दाखवूया आणि त्यांची जी रिॲक्शन असते ती रिॲक्शन आपण जे आहेत ते टिपूया आणि त्याचा कॉन्टेंट म्हणून लोकांसमोर ठेवूया. बरं, त्यांनी घराचं लॉक उघडण्यापासून, ब्लॅक वॉटरपासून, त्याचबरोबर जो रोबोट असतो घरामध्ये फ्लोअर क्लिनिंगचा त्यापासून, ज्या फ्लोअरवरच्या लाईट लागतात, या सगळ्यांचा कॉन्टेंट या चल भावा सिटीच्या प्रेक्षकांना दाखवला. एवढंच काय तर त्या मुली ज्या आहेत म्हणजे 13 सिटी सुंदरी यांना सुद्धा टीव्हीवरती दाखवलं की बघा ही मुलं किती आश्चर्यचकित होतात आणि ही मुलं किती साधी आहेत. कसं आहे मित्रांनो, हे जे 12 मुलं आहेत जी या घरामध्ये आल्यानंतर आश्चर्यचकित झाली, तेवढ्याच आश्चर्यचकित या मुलीसुद्धा झाली असत्या गावाकडे गेल्यानंतर. कारण गावातल्या बऱ्याच गोष्टी या मुलींनाही माहीत नसतात. जसं की शेण काढणं माहीत नसतं, झाडावरचा आंबा तोडायचा कसं माहीत नसतं, शेतामध्ये खुरपणी कसे करायचे ते माहीत नसतं, भात कसे लावायचे माहीत नसतं, पिकांचं उत्पादन कसं करायचं ते माहीत नसतं, गावच्या वेगवेगळ्या रानभाज्यांबद्दल या मुलींना माहीत नसतं, हां, गावात जे शेतामध्ये वेगवेगळे गोड फळं भेटतात ते माहीत नसतं, नॅचरल वॉटर सोर्स या मुलींना माहीत नसतात. तर त्या पाहिल्यानंतर त्यांनी सुद्धा अशीच रिॲक्शन दिली असती. पण या गोष्टीचा कॉन्टेंट बनवावा असं झी मराठीला वाटलं नाही. पण गावाकडे आलेली मुलं ही किती म्हणजे अडाणी आहेत असल्यासारखा दाव झी मराठीने केला आणि त्यांना म्हणजे कसं लॉक खोलता येत नाही आणि ती किती हे आहेत. म्हणजे एक तर मुलगी असं म्हटली की मला असं वाटलं की पहिला ग्रुप जो आहे तो अतिशय डम असेल, त्यांना काही समजणार नाही, पण दुसरा ग्रुप तर त्याहून डम निघाला. मॅडम तुम्ही तिकडे बसलाय, तुम्ही पण काय खूप हुशार नाही आहेत, तुम्ही सुद्धा डमच आहात. म्हणजे सेम सिच्युएशन जर का तुम्हाला गावी गेला आणि म्हटलं चला बैलाबरोबर नांगर जोडलेला आहे, चला शेती करा, तुम्हाला जमेल का? हा, मग त्या मुलांना काय हसताय तुम्ही आणि याचा काय कॉन्टेंट दाखवताय? म्हणजे हा अट्टाहासच काय आहे की गावातल्या मुलांना शहरातल्या मुलासारखं बनवणं, हा जो अट्टाहास आहे झी मराठीचा, का? म्हणजे मला समजत नाही असं का करायचंय त्यांना. हा, म्हणजे गावातून आलेली मुलं जे आहेत, तो पवन असेल, दीपक असेल, तो पोतराज आहे, शत्रुघ्न तो जंगलात राहिलेला आहे, त्याचं स्किल वेगळं आहे. अर्जुन जो आहे तो त्याच्या पद्धतीनं जो आहे तो गेम खेळतोय. ऋषिकेश पैलवान आहे, पैलवानाला सुद्धा किती मोठा स्कोप असतो तुम्हाला माहीत आहे. त्यानंतर विजय शेतकरी आहे, शेतकरी तर आपल्या सगळ्यांना जगवतो. ही मुलं किंवा रामा आहे, वाघ्या आहे, तो कलेमध्ये एकदम पुढे आहे. तर ही मुलं जे आहेत ते आपापल्या जीवनामध्ये एका वेगळ्या स्थानावर आहेत, त्यांना अशा गोष्टींची गरज नाही आहे. हां, कदाचित त्यांना सुद्धा अशा वेगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर थोडंसं आकर्षण निर्माण होऊ शकतं, पण हे आकर्षणच त्यांची जिंदगी असेल का? मला असं वाटत नाही की नसणार आहे जिंदगी. कारण त्यांनाही माहीत आहे की हा शो 1-2 महिन्याचा आहे, त्याच्यानंतर त्यांना परत त्याच गावी जायचं आहे. बरं, या शो नंतर या मुलांचं लाईफ चेंज होणार आहे का? नाही होणार आहे मला असं वाटतं. कारण या शो नंतर ही सगळी मुलं परत त्याच जागेवरती जाणार आहेत. बरं, या मुलांमध्ये ॲक्टिंग स्किल नाही आहे किंवा या मुलामध्ये बाकी काही गोष्टी नाही आहेत, त्यामुळे हे मुलं TV क्षेत्रातून प्रगती करतील असंही नाही आहे असं वाटतं तुम्हाला? हां, यातील एका दुसऱ्या पोराचा फायदा झाला तर फायदा झाला, कदाचित त्यांनी हे जे ग्रूमिंग आहे म्हणजे शहरातलं ते खरंच अंगीकारलं, त्याचा खरंच त्याला आवड निर्माण झाली तर तो या TV क्षेत्रामध्ये किंवा फिल्म इंडस्ट्रीमध्ये पुढे जाऊ शकतो. पण बाकी मुलांचं काय? बरं, हा अट्टाहासच काय आहे की गावातल्या मुलांनी शहरासारखं झालं पाहिजे आणि ग्रूमिंग कोण करणार तर या 12-13 मुली. बरं, या 12-13 मुली सुद्धा बहारो फूल बरसाओ मेरा, अरे का म्हणजे हा नॉर्मल घर आहे ते, एवढं काही विशेष नाही आहे त्याच्यामध्ये. तुम्ही डायरेक्ट घरामध्ये एंट्री द्यायला हवी होती आणि तुमचे जे काय आहे ते टास्क सुरू करायला हवे होते. तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीचा कॉन्टॅक्ट करताय. बरं, एडिटिंग असं की प्रत्येक वेळेस बॅकग्राऊंडला गाणं वाजलं पाहिजे तुमचं. बरं, एवढी साधी साधी पोरं आहेत रे ती. म्हणजे तुम्ही सांगा, यातली जो पोतराज झालेला मुलगा आहे दीपक, त्याला असं वाटायचं की मला मॉलमध्ये जायचं आहे आणि गेटवरती गेल्यानंतर लोक त्याला पैसे द्यायचे आणि त्याला परत पाठवायचे. हा, हे नॉर्मली सगळेच लोक करतात, त्यांना वाटतं हे पैसेच मागायसाठी हे करतात आहे. त्यांची इच्छा होत असेल की त्यांना मॉलमध्ये जायचे, कपडे घ्यायचे. आपण समाजातलं अंतर ठेवलंय ना, ते अंतर कमी करण्याची आपली जबाबदारी आहे. झी मराठी काय सांगतंय की तुम्ही तुमचं सोडा आणि तुम्ही शहरासारखं वागा. का? झी मराठीने हे दाखवायला पाहिजे ना की दीपक ज्या वेशामध्ये आहे, ज्या कपड्यामध्ये आहे, तसाच तो जर का मॉलमध्ये गेला तर त्याला कोणी विचारलं नाही पाहिजे की बाबा तू इकडे काय करतोय, तू हे 10 रुपये घे आणि इथून बाहेर जा, असं कोणी बोललं नाही पाहिजे. हे अंतर झी मराठीने बंद केलं पाहिजे. झी मराठी काय दाखवतोय? नाही नाही, तुम्हाला त्या मुली ग्रूम करतील, ज्या मुली सांगतील तसं तुम्ही वागा आणि तुम्ही शहरातल्यासारखं व्हा. हा अट्टाहास का?
मला असं वाटतंय की हा जो शो आहे किंवा हे जे मुंबई मेन्शन हाऊस आहे यामधून या मुलांचंच नुकसान होतंय. बर, ज्या मुली ग्रूम करणार आहेत त्या तरी तेवढ्या परिपक्व आहेत का यासाठी? म्हणजे ज्या मुलींना स्वतः मराठी नीट बोलता येत नाही, ज्या मुलींना त्या मुलांबरोबर कम्युनिकेटच करता येणार नाही, अहो ती मुलं त्या मुलींच्या पुढे जाणार नाहीत, कारण त्यांना कसं संभाषण साधायचं त्या मुलींबरोबर किंवा त्या मुलींच्या वागण्याला कसा विरोध दर्शवायचा हे जमणारच नाही. बरं, हद्द म्हणजे आता त्यांनी एक टास्क ठेवलाय की या मुलींची टीम बनवली आणि यांना जे आहे ते एका मॉलमध्ये पाठवले आणि मुलींचे डोळे बांधलेले आहेत आणि मुलींना सांगायला लावतात की जा आणि त्यांना शॉपिंग करायला लावा. म्हणजे काय, तर विनेगर आण, दालचिनी आण, अजून काय काय आण, हा साबण आण, हा बॉडी स्प्रे आण, तो अमुक आण. अरे पण हे का, हे का? मला हे समजत नाही की हे का त्यांना असं वाटलं मुलांना की मला हे जाऊन खरेदी करायचंय किंवा हे ट्राय करायचंय. तुम्ही सांगितलं का आधी मुलांना की विनेगर असं असतं, ही गोष्ट अशी आहे, ती गोष्ट अशी आहे, त्यानंतर तुम्ही पाठवा ना त्यांना. म्हणजे त्या मुलांना तुम्ही ग्रूम करताय का त्यांना तुम्ही सगळ्या समाजासमोर किती अडाणी आहे ह्या दाखवायचा प्रयत्न करताय? हा, उद्या जर का उठलं आणि ह्या मुलींनाच गावाकडे घेऊन गेले म्हणजे जा रे शेण काढ, हा जा तिकडे भाकरी थाप चुलीवरती, हा जर का अशा प्रकारे पोरांनी वागणूक दिली तर हे जमणार आहे का? म्हणजे का, म्हणजे अट्टहास काय? म्हणजे मी दोन्ही मतावरती ठाम आहे की ज्या माणसाला जी गोष्ट जमते तीच करू द्या ना. तुम्ही वेगळे काहीतरी टास्क दाखवा घरामध्ये. हा, तुम्ही हे काय दाखवताय? म्हणजे हा शो यांनी फक्त डिझाईन यासाठी केलाय की बघा मुली त्या मुलांना ग्रूम कशा करतात आहे, मुलांना, गावाकडच्या मुलांना आम्ही शहरी करून टाकतोय. आता का शहरी करायचंय? जर का कनेक्टिव्हिटी एवढी वाढलेली आहे आणि समाज आपला एवढा पुढे चाललेला आहे तर गावाकडली मुलं सुद्धा हुशारच आहेत. तो एक जण आहे तो क्रिश कबड्डी खेळतो, कबड्डी हा इंटरनॅशनल लेवलला खेळणारा गेम आहे. शेतकरी आहेत आपले, ते भाज्या इम्पोर्ट एक्सपोर्ट करायला लागलेत आजकाल. हा, असं नाहीये की गावातली मुलं अडाणी आहेत, फक्त थोडीशी माहिती देण्याची गरज आहे. पण त्यांचा आकाश तुम्ही जर का त्यांना बदलला, आता हा जे मुलं आहेत एकदम साधे राहणारी, उदाहरणार्थ राम आहे, हा शो संपल्यानंतर का तो गावी असं जीन्स पॉईंट असले लाल गॉगल, शूज वगैरे घालून वगैरे गावी गेला, समजा गेला, तात्पुरतं सगळ्यांना बरं वाटेल, त्यालाही बरं वाटेल, पण त्याचं जे स्किल होतं, हा जे वाजवण्याचं, किंवा तो खंडोबाच्या नावाने उद्गार करत होता, लोकांना वेगवेगळं जे त्याचं दोन पैसे येत होते त्याच्यातून, त्याचं पोट भरत होतं, ती गोष्ट करताना त्याला लाज नाही वाटणार का? म्हणजे त्याच्या मनामध्ये कुठं तर हे होईल ना की यार आपण पहिलं जे काम करत होतो ते कुठंतरी चुकीचं होतं की काय, असा संशय नाही निर्माण होणार का? म्हणजे झी मराठीने हा अट्टहासच का केलाय मला समजत नाहीये. बरं, श्रेयश भाऊ घरामध्ये आले आणि मुलींना सांगतात की बघा हे बघा की आता इकडे 12च बेड आहे आणि तुम्ही 13 मुली आहेत, तर तुम्ही शेअर करचाल का? तर काजल आणि बाकी मुलींमध्ये गायत्री दातार आणि बाकी सगळ्यांमध्ये वाद सुरू झाले की बाबा नाही नाही आम्ही बेड शेअर करणार नाही. अरे घरी तर एका बेडवर तीन तीन बहीण भावंड झोपत असतील, आता काय आम्ही इकडे बेड शेअर नाही करणार. ह्या मुली पण काय एवढ्या मोठ्या नाही आहेत जसं दाखवलं जात आहे. एक तर बाहेरून पोलंडवरनं मुलगी आणली, जा ओना, काय तिचं नाव आहे, जाओना. हा ह्या ह्या ही जाओना आता कसं काय म्हणजे भारतीय कल्चर शिकवणार पोरांना, मला सांगा. जी मुलगी स्वतःच अजून भारतीय कल्चर शिकते ती मुलगी या मुलांना ग्रूम कसं काय करतील? म्हणजे मुलींचे टँट्रम्स पूर्ण करणे म्हणजे या पोरांचं ग्रूमिंग होतंय असं आहे का? बरं आताच बघा, म्हणजे श्रेयश भाऊंनी सांगितलं की वेळ घ्या आणि तुम्ही बोला मुलांशी. या मुली त्यांच्याशी बोलून त्यांना गोड गोड बोलायला लागल्या. आता मुलांना काही समजलं नाही, गोड गोड बोलायला लागल्या आणि नंतर सांगतात की बाबा तुम्हाला जी मुलगी आवडली तिला फुल देऊन टाका, तुम्ही त्याच्याबरोबर कनेक्शन करू शकता. बरं, अशा मुलींना फुलं देताना त्या गायत्री असेल, काजल असेल आणि गायत्री असेल किंवा अजून दोन मुली आहेत, अशा तीन मुलींना फुलंच भेटलं नाही. हा त्या फुल काय तिचं नाव, प्रतिभा का प्रतीक्षा नाव आहे, काय ना, हा प्रणाली, प्रणालीला फुलच भेटलं नाही, बिचार रडायला लागली. मला असं वाटलं नव्हतं की मला कोणी फुल वगैरे, अरे अरे किती इंटरॅक्शन आहे प्रणाली, किती इंटरॅक्शन आहे तुमचं, किती ओळखलंय त्या मुलांनी तुम्हाला. मला असं वाटतंय मुलांना तो टास्क दिला म्हणून त्यांनी पूर्ण केला फक्त, बा चला देऊन टाकावं या चला, हा नाही का. त्याच्यामुळे एवढं पण वाईट वाटण्याची गरज नाहीये. असो, तर हा असा सगळा शो आहे. मला असं वाटतंय की यामधून काय पुढे होणार आहे माहीत नाहीये. जसं काल तुम्ही पाहिलं मुलांचं ते घरातलं हे असेल किंवा बाकी मुलींचं घरातल्या गोष्टी असतील, मुलांना आणि मुलींना एकमेकांच्या बेडरूममध्ये जाणं अलाउड नसेल संध्याकाळी, दिवसा परमिशन घेऊन जाऊ शकतात. ह्या सगळ्या जरी गोष्टी क्लिअर केल्या असेल तर अजून शार्प एडिटिंगची गरज आहे. टास्क पटकन सुरू झाले पाहिजे आणि टास्कमध्ये या मुलांचा अपमान कुठे होणार नाही या गोष्टीची काळजी झी मराठीने घ्यायला हवी असं मला सद्यस्थितीत तरी वाटत आहे. तुमचं काय म्हणणं आहे चल भावा सिटीबद्दल, ओव्हरऑल एपिसोडबद्दल मला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भारत माता की जय.